त्या महिला आहेत आपल्या, जागा द्या, जागा द्या तिथून. अरे लोटू नका, महिला भगिनी आहेत समोर. कपिल भाऊ. अहो एक मिनिट, हो येऊ द्या, हो येऊ द्या त्यांना, औषध करून जातील ना. अहो जाऊ द्या ना, महिला आहे. अहो यांना ऐका ना, येऊ द्या ना त्यांना, काय फरक आपल्या महिला भगिनी आहे, तुम्ही गडबड करू नका. अहो येऊ द्या यांना, बाकीचे कोणीच येणार नाही. बाकीचे खाली व्हा, महिला सोडून कोणीच वर यायचं नाही.
पत्रकार बंधू सोडून जे कोणी समोरच्या याच्यावर चढलेले आहेत सर्व विनंती आहे. पत्रकार बंधू सोडून जे वरती चढले सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, कृपा करून खाली उतरा. पत्रकार बंधूंना वरती जागा द्या. प्लीज प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. ए ए भैया दुकान दे, प्लीज प्लीज प्लीज, सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपलं आंदोलन राज्यभर, देशभर, आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचण्यासाठी पत्रकार बंधूंचं फार मोठं सहकार्य आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, कृपा करून पत्रकार सोडून सगळ्यांनी साईडला प्लीज प्लीज प्लीज. तुम्हाला सगळ्यांना, ओ मामा, मामा साईडला या ना मामा, ओ मामा प्लीज ना.
ते बंद कर, बंद कर, ते कोण बोलत आहे, बंद कर. आपण लाखा लाखाच्या सभा घेतल्या आणि एवढा गोंधळ नाही केला तुम्ही.
हा बरं. मराठे असं नाही करत. मराठ्याला जागा सोड म्हणलं की मराठे जागा सोडते. लाख लाख लोकांना जागा सोडल्या, तुम्ही एक 500 जण सुद्धा नाही तिथं.
हॅलो.
असं नाही व्हायला पाहिजे आपलं.
अरे, सहकार्य करा सर्वांनी.
यांनी न्याय नाही मिळणार मग. एकामेकाच्या शब्दाच्या पुढे जायचं असेल तर न्याय मिळणं अवघड आहे मग. करा रस्ता मोकळा आहे, मागं सारखा तुम्ही. सरक मागं. हो, चल सरक. सरक मागं. सरका मागं तुम्ही, काय गरज नाही. सरका. सरका बाजूला. पुढे येऊ नका. काय पुढे आला काय? वळ मागं. सरक आहे, मागं सरक तू बी. चल सरक.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
जमलेले मंडळी, स्टेजवरती ज्यांनी कुणी चपला बुट घालून आले असतील त्यांनी बाजूला काढून ठेवावे. सर्व मराठा बांधवांना विनंती आहे, ग्राउंड मध्ये पुष्कळ मोठी जागा केलेली आहे. वरती जेवढी मंडळी असेल कृपया त्यांना विनंती आहे. पाटीलच वरती थांबतील.
सर्वांनी समोरून येता जरांगे पाटील थांबतील, बाकी सर्वजण खाली येतील आणि येथे पॅसेज मध्ये थांबलेले सर्वांनी समोरून यावे. सर्व मराठ्यांना विनंती आहे, त्यांनी स्टेजच्या समोरून यावे. स्टेजच्या जवळची जागा खाली करावी. स्टेजच्या जवळची.
तुम्ही एक तर उशीर आले आणि माझ्याच मागं लागले. कारण मग मी काय कॅम्प्युटर नाही कॅसेट टाकली सुरू आहे. मी काही म्हणलं की तुम्ही दण दण ठोकीता. मग जाईल ना हुकून सगळा मेळ मग इकडे. मी सगळे नीट केले तर तुम्हीच मला नीट करायला लागले.
आता वाजायचे असले तरी नका वाजू, मग दुसऱ्याने वाजवले तरी तुमच्याकडेच देऊन जाईल. मायबापा हो, ही लढाई आपण आता जिंकत आणली, ही जिंकायची. मी नाही मागं हटणार आता. याच्यापेक्षा काय वेळ द्यायला पाहिजे? देशातलं पहिलं आंदोलन असेल की ज्या आंदोलनानं 7 महिन्याचा वेळ दिला. सुरुवातीला नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती होती, महसूलचे मुख्य सचिव, त्यावेळेस 3 महिने दिले. त्यानंतर न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समिती नेमली, तिला 40 दिवस दिले. 1 महिना पाहिजे म्हणले, आपण 10 दिवस जास्त दिले. पुन्हा 2 महिने पाहिजे म्हणले, आपण 24 डिसेंबरपर्यंत वेळ दिला. आणि आपण 23 डिसेंबरला घोषणा केली, 20 जानेवारीला आम्ही मुंबईला जातो. 23 डिसेंबर ते आता उद्या 23 डिसेंबर, 23 जानेवारी पुन्हा येते, म्हणजे 1 महिना, एकूण 7 महिन्याचा वेळ झाला. जरी आपण ह्या महिन्यातला दिला नसला, आपल्या नियोजनासाठी जरी वेळ होता तरी तो सरकारला होताच. ज्याला लेकरं मानले त्याच्या पाठी येऊन ताकदीनं हात फिरवायचा कसा, हे पुन्हा एकदा दाखवेल. कारण माणसाला बळ दिल्याशिवाय माणूस यशस्वी होत नाही. गेवराईपासून अंतरवालीचं अंतर 19 किलोमीटर. तुम्ही कोणालाही विचारा, 19 किलोमीटरवर उभा राहायला सुद्धा जागा नव्हती. इतक्या ताकदीनं मराठी एकत्र आले. आणि हे अचानक घडलं, हे नियोजित अजिबात नव्हतं. अचानक लोकांच्या लक्षात आलं, अंतरवालीच्या डोळ्यात पाणी आलं, याचा अर्थ यांनी शीव ओलांडली आणि एकदाच आपण जाऊन आशीर्वाद देऊन त्याला भेटलं पाहिजे. काहींचे हात चिखलानं भरलेले होते, तर काहीच्या हातात खोरे खुरपे तसेच होते, जशाला तसेच लोक रोडवर आले. इतक्या ताकदीनं मराठा उभा राहिला. त्याच पद्धतीनं मी आता नगरपर्यंत आलोय. जी जी शीव ओलांडली त्या त्या शिवरच्या लोकांच्या लक्षात आलं, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी लढायला बाहेर पडलाय. आणि मीही समाजाला जाहीरपणानं सांगितलंय, मी तुमच्यात असन नसन मला माहीत नाही, तुम्हालाही सांगतो, पण ह्या विचार माझा मरू देऊ नका आणि माझ्या जातीची एकजूट इथून पुढे फुटू देऊ नका. कारण ही जात एकत्र येण्यासाठी खूप जणांना देव पाण्यात बुडून ठेवले होते. ही जात एकत्र आली नाही पाहिजे आणि ही जात जर एकत्र आली तर सगळ्यांना पुरून उरू शकते आणि प्रगती सुद्धा या जातीत होऊ शकते. माझ्या मायबाप मराठा बांधवांना माझी विनंती आहे, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तेच सांगतो, मी तुमच्यात असन नसन मला माहीत नाही, पण मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मी एक इंचही मागं हटणार नाही, हा शब्द आहे माझा तुम्हाला.
यदा कदाचित हे शरीर आहे, एका महिन्यात 26 दिवस उपोषण झालं, एक दिवस 17 आणि एक दिवस 9 दिवस. मी या समाजासाठी माझ्या जीवाची पर्वा नाही करत. मला माझं शरीरही सध्या साथ नाही देत त्या उपोषणामुळे, परंतु मी माझ्या जीवाची पर्वा नाही करत आणि करणार सुद्धा नाही. रातपाट सध्या मी एक करतोय. तुम्हाला माझं एवढंच आव्हान आहे, आरक्षण मिळालेले मराठे आणि न मिळालेले मराठे, किमान आरक्षण नसलेलं लेकरू तुमचं समजून सगळ्या मराठ्यांनी नगर जिल्ह्यातले एक व्हा, कारण अशी संधी आपल्याला पुन्हा नाही येणार. आपल्याला ताकदीनं लढायचं आणि आपले लेकरं यातून वाचवायचे. आपण मागं नाही हटणार. मी रातपाट यासाठी एक करतोय की या मराठ्यांच्या पोरांकडं कोणी वाईट नजरेनं नाही बघितलं पाहिजे आणि हे मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे. मी पहाटे 4:30-5 वाजेपर्यंत कार्यक्रम घेतो. आता गोदापट्ट्यातल्या 123 गावात गेलो नव्हतो, त्यांना भेटी दिल्या. माझा शेवटचा कार्यक्रम तिथं 4:30 वाजता झाला पाठ. तो कार्यक्रम होता 6 वाजता सायंकाळी. 4:30 वाजेपर्यंत गावातला एकही माणूस हलला नाही, ना माता माऊली ना कुणीच, अख्खं गाव बसून होतं. मी 4:30ला तो कार्यक्रम संपेला. 5 वाजता जेवण केलं पठ आणि उलशिकच पडलो. कोण आलं आणि कोण नाही. त्याने माझ्या अंगावरची रगच ओढली, मला म्हणतो एक फोटो काढून दे ना. आता त्याने टाकलेली होती का काय, रातभर फोटो काढले तोवर सूर्य उगला. त्याची उतरली नाही आणि ते मला भेलं नाही, लय टप्पू होत ते. मी तर एकानंच मग कार्यक्रमच केला पायाचा. आता नीट झालं, ते पुढूनच आलं, ते तसं तरात येत असतं टाकल्यावर. मला वाटलं एखादा फोटो काढीन आणि जाईल. त्याच्या पायात अशी निवार चप्पल होती, ते कणाकणाच पुढून आलं. त्याला दोघा तिघांनी धरलं बी, पण ते म्हणलं एकच काढायचं. त्याने असा त्याच्या त्या चपलेचा दणका बसला, मग अर्ध नखच उडालं. मी त्याला लय काचा काचा लोटलं, पण ते ढकलत नाही मला. दारू सोडा, तुमच्या पाया पडून सांगतो, आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या एकदा आणि व्यसनापासून मराठ्यांनी लांब जा. आपली प्रगती कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. फक्त व्यसनापासून आपले लोक लांब जा, काहीच करायची गरज नाही आपल्याला. आरक्षण तर आपण आणलंय आता. ज्यांना ज्यांना सरळ करायचं त्यांना त्यांना सरळ केलं ना.
त्याचा आता बाजारात उठेलाय बरं मी. त्याला ना तुमच्या ताकदीवर त्याला थोड्याच दिवसात भजे टाकलेले कागदच खायला लावणार आहे. ते बोला ना 2-3 दिवस झाले, त्याला वाटतं बोलावं तरी ओबीसी चालले तर नाही बोलावं तरी ओबीसी चालले. त्याला वाटत होतं मराठी ओबीसीतच नाही आले पाहिजे. गेले ना तुला काही कळतं का नाही? तो म्हणतो मी आत नाही येऊन देणार. अरे आत जाऊन बाहेर आले, तुलाच लोटायचे बाहेर बारी आली आता बाहेर. त्याला वाटायचं मी लय मोठा आहे आणि एवढं बारकूस की मी. त्याला वाटलं हे किती लढणार रे, अर्धी भाकर खाता येईन कवर लढणी. जेव्हा त्यांच्या भाकरीच बंद झाल्या आणि त्यांच्या टोपल्यात काय नाही राहिला आता. ते म्हणतो खायला नाही बरं दिसतंय, आपला कच्चा तसा असतो मग. तुम्ही टेवायला बघा का नाही? अरे तुमच्या नगर जिल्ह्यात ठेवे आहेत का नाही? मग असं होणार जरा दणका. नुसते आंतरवाली सोडली तर सरकार बैठका घ्यायला लागलं, तुमचा आवाज नाही का नका? आणि त्यांना सांगितलं माघारी येत नसतो म्हणलं मी आता मोकळा, कारण मी बोललो तरच करीत असतो. मला उलटे उपस्थ कुठून करायची सवय पहिल्यापासून. लोक जर म्हणले आरक्षण मिळत नाही, मी म्हणत असतो मग कसं काय मिळत नाही, बघत असते. मला उलटे कुठं नाही करायची सवय. मराठ्यांना मात्र मानावं लागेल. बोलता बोलता ध्यानातून जाईल म्हणून अगोदर एक स्तुती करतो. हिंगोली जिल्ह्यातले पोरं आहेत आपल्यासोबत, स्वयंसेवक म्हणून असे काम करते ते पोरं. ते का लोक लोटायला आले ना तर रस्ताच झाला पाहिजे. खरं सांगतोय मी तुम्हाला, आज चौथा दिवस अशी गर्दी होती आणि ते पोरं जर मध्ये घुसले ना रस्ताच करतात. कुठं शिकले तर कुठं नाही त्यांचे त्यांनाच नाही. आमच्या पोराला ढकलून दिलं ते म्हणजे हिंगोलीचे पगार कुठं शिकत. मराठा समाजानं ही लढाई आता जिंकली बरं का, आता थोडी राहिली. मराठा समाजाला दाद द्यावा लागेल आणि मराठा समाजाला मार्कही द्यावा लागते. माझ्या मायबाप मराठा समाजाला खूप अपमानास्पद बोललं जायचं, ही जात कधीच एक येत नाही, कधीच. परंतु माझ्या मराठा समाजाने एका फटक्यात दोन कामं केली. मराठा जाताही एकत्र आली आणि आरक्षणही ओबीसीतूनच घेतलं.
मराठा समाजानं ताकद कशी पाठीशी उभा करायची, पाठबळ कसं द्यायचं याबाबतही मराठा मागाले. तुम्हाला परवाचं एकच उदाहरण सांगतो. 4.5 महिने झाले आंदोलन सुरू आहे. थंडी वाजायला लागली का? माझ्या अंगात येत नाही त्यांनी मला काय काही होत नाही. तर थंडी ना काय होईना, कवा खाल्लं तरी पचत आहे मला. मी पाठवा खातो तरी पचत मला. आमच्या गाडीतले 10 वाजता टोपलं सापडायला सुरू करते. ते म्हणते आपलं घ्या खाऊन याला कवा पचत आहे. आता देतो आरक्षण सोडून आणि त्याच्याच मग घरात व्हायला. त्याचा फार दुमता तिमता झाला आणि देऊ त्याला काही सुचा नाही. तर बघ हे मागं बसले हळूच काहीतरी बोलत आहेत, मग माया जरा ध्यानात हे मागचे लय कलाकार कवा बी त्या आरक्षणाच्या मागचे तसलेच आरक्षणाच्या मागचे आणले नाही पुढं. हा ते म्हणतो ते ओबीसी देऊन देणार नाही. आम्ही असे किती बघितले, किती वाटा लावले. त्याला मी 29 ऑगस्टला शब्द दिला, पाचरा पिचरा काढून जर तो कोटा उपटून फेकून नाही दिला आणि दुसरा जर नाही ठोकला पिऊन पुढं आणि दुसरा सुद्धा ठोकला. आता असा निवार करून ठेवलाय, जर का बाबा मराठा आरक्षणाला विरोध केला ना, मंडल कमिशनच चॅलेंज करणार आहे. पुरंच केंद्रातला रद्द करीत असतात मराठा, मग एक भेट होत नसतो. आमच्या पोटावर पाय दिला तर आम्ही मग दुसऱ्याचा विचार करत नसतो. मराठा समाजानं पाठबळ आणि साथ कशी द्यायची हे परवा पुन्हा एकदा समाजासमोर आणलंय. 4.5 महिने झालं हे आंदोलन सुरू आहे. मी आंतरवालीच्या शिवाच्या बाहेर गेलो नव्हतो, आत्ता गेलो तसा गेलो नव्हतो. सभा घेतल्या हा वाघ वेगळा, परंतु आंतरवालीचा शिव सोडला आणि गावाच्या लक्षात आलं शेवटचं आंदोलन करायला पोरग निघाले. आरपारची लढाई म्हणायला लागले आणि गाव पूर्णचे पूर्ण रडायला लागलं. त्यांचे ते मायबापाप्रमाणे दिलेल्या गोदापट्ट्यातल्या 123 गावानं ताकदीनं पाठीशी उभा राहिले आंदोलनाचा सुरुवातीचा लढा उभा करायला. त्यांचं ते ओक्सा बोक्सी रडणं बघून मलाही उंदका भरून आला. त्यांना माहित होतं शेवटची लढाई म्हणजे काय होईल माहित नाही. आपला माणूस बोलला तर हटत नाही, चाललाय आपले शिव सोडून चाललाय.
आणि ही वार्ता डोळ्याला पाणी आलेली गोदापट्ट्यातल्या 123 गावात अर्ध्या घंट्यात वाऱ्यासारखी पसरली. आम्हाला आंतरवालीपासून हवेवर महामार्गावर या बारा बाभळी आणि नगर परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. मराठा आरक्षणाची लढाई आता शेवटच्या टप्प्यात. आता ही लढाई मराठ्यांना जिंकत आणली. आपली ही सभा नाहीये, ही सूचना व्यासपीठ आहे. मी सगळ्यांना सांगितलं होतं, त्याच्यावर सभा फेभा लिहिले नाही लिहिले, कारण हे सूचना व्यासपीठ हे आपल्याला आंदोलनाच्या बाबतची सूचना करायची. खाली बसा तुम्ही, बसा खाली, नाही तर पलीकडे वा तिकडे बसा खाली, खाली बसा. आरक्षणाला विरोध असल्यासारखे वागू नका. आणि तुम्ही कशाला उभा राहिले? बसा खाली. तुमचं काय काम आहे? मग बसा ना खाली. सगळ्याला एकच शब्द आहे मराठीतला, बसा खाली. मला काय हिंदी बोलता येत नाही, त्यामुळे हिंदीत सांगितलं असतं. नाही जमत का आणखी? बसायला काय अडचण आहे का? नाही, आमच्याकडे डॉक्टर आहे, बसायला अडचण असली तर बसा ना. माझ्या तोंडाकडे बघत होतो मी, काय माणूस नाही का काय? नुसते हे त्याला खाली बस म्हणतो, तो राय बाबा तसं बस खाली. लयच खोडीचे मराठ्याचे माणसं, बुटा एकाकडे चपला एकाकडे ठेवल्या. हा तूच आधी बस, नको राहत करू, बस खाली. शिट्टी ते हातात कुठून शिट्ट्या आणल्या आहेत आणि कुठून नाही ते येवल्याच यार पटावणी. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली. हे सूचना व्यासपीठ आहे, ही सभा नाही. तरी पण तुम्ही एवढं मोठं ग्राउंड केलं, आरक्षण मिळून द्या, हे ग्राउंडच भरायचं आता. या ग्राउंडवर उभा राहायला जागा नाही राहिलं पाहिजे, एवढ्या ताकदीनं आता मराठ्यांनी इथे यायचं. ही सूचना सभा आहे. आता ग्राउंड तुम आमच्या गाड्या कुठं लावल्यात पण नक्की नाही तर व्हायचं कालच्या म्हणे. काल ग्राउंड एकीकडून गाड्या एकीकडे, कुणाचीच कोणाला मेळ लागना कोण कुठे. त्यामुळे या ग्राउंडमध्ये आम्हाला झोपायला सोयी लागन. लयच पटांगण दिसतंय हो. भरायचं का नाही आरक्षण मिळाल्यावर?
फिरून मराठ्याचं वाटत नाही गेलं पाहिजे कोणी. आताच नदी लागत नाही ती. बरेच जण येऊन बसले होते करंजीच्या घाटात किती घ्यात बघायला. त्याला शेवटी लोड आला मोजू मोजू, ते म्हणला चला घरी जाऊन, त्याला थंडी वाजायला लागली. पहिला लॉट मोजीला, दुसरा आला, दुसरा मोजीला, परत तिसरा आला. ते मग झाडाच्या आडून डुकून बघत किती घेत रे आणखी. ते म्हणला लयच लांब दिसतो पातळीच्या मागे. ते म्हणला मग चल घरी. दोघं घरी गेले, लाकडं आणले आणि शेकत बसले. आम्ही विचारलं कम शेकत होती, म्हणलं पहिले उतरली. मग मराठ्याचं काचकाच तसं आहे, किती बाऱ्या टाका लागते समोरच्याला बघा मग तुम्ही, पण आपण नका टाकू बरं का, आपल्याला वाटलं झालं त्याला टाकून द्या काय टाकायचं. अंतिम टप्प्यात आली म्हणून लयच लावले हो तुम्ही. लढाई अंतिम टप्प्यात आली आता. आता निघालो आपण मुंबईकडे, पर्याय नाही. सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे होतं, कारण ते मराठ्यांच्या हक्काचं आहे. आरक्षण हे जबरदस्तीनं किंवा दादागिरीनं धमकीनं मराठा मागत नाही. मराठ्यांच्या 54 लाख नोंदी सापडल्यात आरक्षणात असलेल्या. आतापर्यंत या नोंदी कोणाच्या सापडलेल्या नाही. एक बीड जिल्ह्यातलं असं गाव आहे, त्या गावात एका नोंदीवर 250 प्रमाणपत्र मिळाले एकाच नोंदीवर. आणि त्यांच्या गावात लोक बी 250च, गाव बी एवढं टप्पू आहे. एका नोंदीवर पुरे भेटले. मग आपल्या तर 54 लाख मिळाले. केंद्रातलं बी आरक्षण आणि राज्यातलं बी आरक्षण. तरी काही जण 10-12 जण फडफड करतात वरचं ती काय घेतो वरचं, राज्यात फायदा होईल फक्त. आपल्या लेकराला केंद्रीय कॉलेज मिळतील, केंद्रातल्या नोकऱ्या पण मिळतील, आपले IPS IAS दर्जाचे अधिकारी होतील आरक्षण मिळेल. कशाला घेतो मग टिकणार आरक्षण? 54 लाख नोंदी मिळाल्या. 54 लाखात जर पत्र दिले ना, मराठा शिल्लक राहत नाही. खरंय, सगळ्या परिवाराला द्यायचंय त्याच्यात. 5-5 जरी म्हणलं एका एकाला तरी 54ला 5 ने गुणिलं तरी बी 2-2.5 कोटी होते. गणित मला येत नाही, पण तरी तुम्हाला जुळत असलं बघा. आणि त्याच्यात आपण सगळे सोयरे घेतले. मग तर आपलं बेट नगरपासून निघालं तर सगळ्या दुनियात हिंडून येतोय महाराष्ट्र. हिंडत नाही? पश्चिम महाराष्ट्रात पाहुणे, मराठवाड्यात पाहुणे, मुंबईत पाहुणे, कोकणात पाहुणे, त्याच्यावर कोणी कोणाला द्यायचे. पण लय ताठून बसू नका, तुमचे निघाल्यावर म्हणता मी नसतो देत तुला, असं नका करू आता. अरे यार, हिंडून द्या तुम्हाला काय काय ताण आहे त्यांचा. बाबा आले भेटायला, तुम्ही लयच खोडीचे लोक आहे. बसा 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 बाबा, तुमच्या नाताला होईल. तवा कातो कातो लढले असते तर आज आम्हाला कशाला पळा लागला. आता आमची अशी फजिती, एक एकूण सरकार.